नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहे फुटाण्याचे लाडू. फुटाण्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम आणि लोह असते. गूळ घालून असे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. मी एक ट्रिक वापरून लाडू बनवलेला आहे. तोंडात टाकल्याबरोबर टाळूला न चिपकता तोंडातच विरघळेल असा लाडू आज आपण बघणार आहे. एक पाव फुटाण्याच्या मेजरमेंटनी लाडू बनवत आहे. फुटाण्याची साल कडक असल्यामुळे फुटाणे हाताने चोळून घ्यायचे, म्हणजे साल इझिली निघेल. पाखडून पूर्णपणे साल काढून घ्यायची. थोडी साल असली तरी चालेल. यालाच कोणी डाळवा सुद्धा म्हणतात. बिना सालीचा डाळवा पण मार्केटला मिळतो, त्याचे पण तुम्ही या पद्धतीचे लाडू बनवू शकता. गॅसवर पॅन ठेवला आहे. एक चम्मच तूप घालते आहे. काजू, बदाम, पिस्ता हलकेसे तुपामध्ये भाजून घ्यायचे. एक दोन मिनिटच भाजायचे. छान भाजून झालेले आहेत. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर पॅनमध्ये आणखी दोन चमचे तूप घालते आहे. जाड पोहे एक वाटी घेतलेले आहे. छान तुपामध्ये तळून घ्यायचे. हीच ट्रिक वापरलेली आहे. आणि छान पोहे फुलल्यानंतर मिक्सरमधनं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहे. पोहे छान फुललेले आहेत. मिक्सरमध्ये ड्रायफ्रूट्स आणि तळलेले पोहे एकत्रच ग्राइंड करून घेते आहे. तळलेले पोहे घातल्यामुळे लाडू चिकट बनत नाही आणि खुसखुशीत लागतो खाताना. अशा पद्धतीने छान बारीक अशी पावडर करून घेतली आहे. फुटाणे पण मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायची, त्याची पण पावडर छान बनवून घ्यायची. बारीक अशी पावडर बनवायची. परातीमध्ये फुटाण्याची पावडर, पोहे आणि ड्रायफ्रूट्सची पावडर सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे. चार चमचे तूप घालते आहे. तुपामध्ये पूर्ण ही पावडर आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायची आहे. फुटाणे हे भाजलेलेच आहे आणि पोहे पण आपण तळलेले आहे, त्यामुळे जास्त भाजण्याची आवश्यकता नाही. लाडू पौष्टिक आहे, बनवायला इझी आहे आणि झटपट बनतात. थंडीच्या दिवसात हे आवर्जून लाडू खाल्ले पाहिजे. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी रोज सकाळी एक लाडू खाल्ला पाहिजे. हलकंसं भाजून झाल्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं, मग मिक्सरमध्ये परत ग्राइंड करायचं आहे. त्यामध्ये गूळ घालायचा आहे, त्यामुळे मी डबल ग्राइंड करते आहे. गूळ आणि पावडर छान एकजीव होईल ग्राइंड केल्यामुळे आणि लाडू वळायला सोपे जाईल. गुळाचा पाक करून लाडू बनवू शकता. एक पाव फुटाण्याच्या पावडरला अर्धा किलो गूळ लागलेला आहे. वरून ड्रायफ्रूट्सचे काप आणि इलायची पावडर घातलेली आहे. कमी गोड आवडत असेल तर गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. लाडू वळवण्याच्या आधी थोडं मला सारण कोरडं वाटत आहे म्हणून चार चमचे तूप घालते आहे. एकत्र छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता लाडू वळून घेते आहे. जर तुम्हाला तूप घालायचं नसेल, कमी तुपाचे करायचे असेल तर गुळाचं प्रमाण वाढवावं लागेल. लाडू बनवून घेते आहे. एकदम बनवायला इझी आणि पौष्टिक लाडू मुलांच्या डब्याला पण तुम्ही देऊ शकता. हे लाडू तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये दहा ते पंधरा दिवस ठेवू शकता, चव बदलत नाही. असा आपला फुटाण्याचा लाडू झटपट तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी बनले आहे. हिवाळ्याच्या दिवसात मेथीचे, मेव्याचे लाडू तसेच फुटाण्याचेही लाडू बनवले जातात. या पद्धतीचे लाडू बनवून पहा. असे आपले एनर्जेटिक लाडू तयार झालेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या काही रेसिपीच्या लिंक दिल्या आहेत, त्या पण बघायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, स्वस्थ रहा, आनंदी रहा. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.